एखाद्या मालमत्तेबाबतची तक्रार न्यायालयीन प्रविष्ट असल्यास त्यावर जोपर्यंत न्यायालय निकाल देत नाही तोपर्यंत तक्रारदार किंवा सामनेवाला यांनी कुठलाही निर्णय घेतल्यास तो न्यायालयाचा अवमान समजला जातो. असे असतानाही सिन्नर शहरातील सर्वे नंबर 924 1159 मधील 14 क्रमांकाच्या जागेवर 31 वर्षाच्या करारावरील भाडेतत्वावर असणाऱ्या हॉटेल साई संदीपचे संपूर्ण बांधकाम व आतील चीज वस्तू बुधवार 24 मे रोजीच्या मध्यरात्रीच्या सुमारास काही गुंड प्रवृत्तीच्या सुमारे 50 ते 60 जणांकडून उद्ध्वस्त करण्यात आले. याबाबत रात्री सिन्नर पोलिसात तक्रार करण्यास गेलेल्या तक्रारदारांना दुय्यम दर्जाची वागणूक मिळाल्याने न्याय मागायचा कुणाकडे असा प्रश्न तक्रारदारांसमोर पडलाय. सुमारे 30-35 वर्षांपूर्वी दीपक क्षत्रिय व सुभाष गायकवाड यांनी शंकर सहादू लोंढे यांच्याकडून सर्वे नंबर 924 11 59 14 ही जागा सन 1989मध्ये 31 वर्षासाठी भाडेतत्वावर करार करून घेतली होती. त्यावर त्यांनी हॉटेल व्यवसाय सुरू केला होता. आज मितीला 34 वर्ष पूर्ण झाले म्हणून मूळ मालकांनी सदरील जागा खाली करण्यास सांगितले. मात्र त्याआधीच सदरील जागेबाबत क्षत्रिय व गायकवाड कुटुंबियांनी न्यायालयात सदर जागेबाबत सिन्नर न्यायालयात व निफाड येथील प्रांत कार्यालयात केस सुरू आहे. त्याचा निकाल अद्याप लागला नसताना मूळ जागा मालक हे दादागिरी करून विविध धमक्यांचा वापर करून त्रास देत असल्याची तक्रार यापूर्वी सिन्नर पोलीस ठाण्यात दाखल केली असताना बुधवार दिनांक 24 मे रोजीच्या मध्यरात्री सुमारे 1:30 ते 2 वाजेच्या दरम्यान नाशिक स्थित असलेले सुमारे 50 ते 60 जण हत्यारबंद माणसे बुलडोझरसह येऊन या जागेवरील असलेले हॉटेल उद्ध्वस्त केले व त्यातील काही महागडे वस्तू उचलून घेऊन गेले असल्याची तक्रार गायकवाड कुटुंबियांनी केली आहे. घडलेल्या प्रकारात संबंधित लोकांनी त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याने मध्यरात्री गायकवाड कुटुंबियांनी न्याय मागण्यास सिन्नर पोलीस स्टेशन गाठले. मात्र तिथे त्यांना दुय्यम वागणूक मिळाल्याने आता न्याय मागायचा कुठे असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झाला. घडलेल्या प्रकाराबाबत त्यांनी SCN न्यूजशी संपर्क केला असता त्यांची आपबीती चित्रित करण्यासाठी आम्ही गेलो असता सिन्नर पोलीस ठाण्यातून तक्रार दाखल करण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. दुपारी त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आली. विशेष म्हणजे ही तक्रार दाखल करण्याची वेळ सिन्नर पोलीस यांच्याकडून दुपारची नसून पहाटे 3 वाजेच्या दरम्यान असल्याचे सांगण्यात येत आहे. आता हा चमत्कार घडला कसा हे त्यांनाच माहीत. न्यायालयीन प्रविष्ट असताना गुंडगिरीचा वापर करून एखाद्याचे संपूर्ण मालमत्तेचे नुकसान करणे हे कितपत योग्य याबाबत आता तक्रारदार प्रश्न विचारत आहे. सिन्नर पोलीस ठाण्याकडून न्याय मिळणार नसेल तर वरिष्ठांकडे याबाबत न्याय मागणार असल्याचे गायकवाड कुटुंबियांनी SCN समोर सांगितले.
या घटनेने मात्र सिन्नरचा कायदा व सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडवडे निघाले आहेत. सिन्नरमध्ये कुणीही यावं आणि थेट मालमत्तेचे इतके मोठे नुकसान करून जावे ही तर शर्मेची बाजू आहे. न्यायालयाच्या निर्णयाचा मान राखणे हे सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. मात्र न्यायालयीन प्रविष्ट असलेल्या घटनेत आपण स्वतःच न्यायालयाचा अवमान करून केलेले कृत्य हे कितपत योग्य याबाबत आता सिन्नरमध्ये उलटसुलट चर्चा होत आहे. SN न्यूजसाठी विजय शितोळे.
नमस्कार, मी अभिजित सुभाष गायकवाड. मला सिन्नरमध्ये गणेश गायकवाड म्हणतात. माझं गेल्या 30-35 वर्षापासून सिन्नरमध्ये हॉटेल साई संदीप नावाचं हॉटेल आहे आणि गेले माझे वडील जवळपास 30-35 वर्षापूर्वी इथं हॉटेल स्थापन करून करारावर आमच्या वडिलांनी इथं जागा घेतलेली होती. आणि जसं मी सज्ञान झालो त्याच्यानंतर मी इथं हॉटेलमध्ये मी हॉटेल लाईनीमध्ये पडलो. तर ह्या जागेचा इथं करार होता, माझ्या वडिलांनी इथं करार केलेला होता 31 वर्षाचा. तर 31 वर्षाचा करार होता आणि त्याच्यामध्ये टर्म आणि कंडिशन होत्या. तर ते माझ्याकडे सदर सर्व कागदपत्र आहे. तर आमच्यावर आता सध्या बोलायचा मुद्दा असा आहे की आमच्यावर सध्या खूप अन्याय अत्याचार चालू आहे. सदरचे जागा मालक आम्हाला खाली करायला लावू राहिले आणि ते खूप गुंड, नाशिकचे गुंड घेऊन येऊन आमच्यावर अन्याय अत्याचार करून आम्हाला जीवे मारण्याची धमकी देतात. सर्व प्रकारचं आम्हाला म्हणतात तुम्हाला जवळपास आम्ही सिन्नर पोलीस स्टेशनला 2-3 त्यांच्यावर तक्रारी पण याच्यापूर्वी केलेल्या आहे. आणि काल रोजी 25/5/2023ला रात्री 1:30 वाजता त्यांनी माझ्या हॉटेलचं पूर्ण तोडफोड करून सर्व नुकसान केलेलं आहे. आणि हा रात्री काल 60-70 जण आणून त्यांनी आम्ही घरी असताना आम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना नसताना आम्हाला न सांगता त्यांनी 60-70 लोक गुंड नाशे करून आणून सर्व हॉटेलची तोडफोड करून हॉटेलमधलं सर्व मटेरियल कुठं बाहेर न काढता किंवा काही हे न करता सर्व हे करून काही त्याच्यातलं मटेरियल बाहेर गायब केलेलं आहे. आणि सर्व बाकीचं सर्व तुम्ही बघू शकता, सर्व तोडफोड करून सर्व प्रकारचं मटेरियल त्यांनी पूर्ण नेस्तनाबूत करून टाकलेलं आहे. आता आमचा उदरनिर्वाह सर्व या हॉटेलवर आहे पहिल्यापासून. तुम्ही सिन्नरमध्ये सर्वांना विचारलं तर आम्ही तिघं भाऊ आहे. माझे दोन्ही भाऊ पायात त्यांचे एका पायाने अपंग आहे, कमरेमध्ये त्यांचे दोन्ही खुबे गेलेले आहे, त्यांचं ऑपरेशन करायचं आहे. आणि आमच्या पूर्ण घराचा उदरनिर्वाह हा सर्व या हॉटेलवर आहे. आता तर जर ह्या हॉटेल जर त्यांनी असं केलं तर आम्ही कोणाकडे दाद मागायची? पोलीस प्रशासनाकडे गेलो तर पोलीस प्रशासन तेवढं पुरतं तेवढं हे करतं, हे करा ते करा, NC करा हे करा, पण कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या इथं कायदा आणि सुव्यवस्थेला हा खूप मोठा धोका आहे. जर उद्या आमच्यासारख्या गरिबांनी जर समजा असे गुंड आले, 60-70 लोक आले, उद्या कोणाचं काही कमी जास्त झालं तर काय करायचं? आज जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही सर्व इथंच ह्याच हॉटेलवर इथं ह्याच ठिकाणी जर आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय नाही मिळाला, आता आम्ही इतक्यात मी आता एक अर्धा तासापूर्वी इथं फिर्याद देऊन आलेलो, सकाळी गेलो होतो, साहेबांनी मला काढून दिलं, त्याच्यानंतर परत फोन येऊन मला बोलून घेतलं, मी आता फिर्याद दिलेली आहे. पण जर कुठल्याही प्रकारचा मला जर न्याय नाही मिळाला तर उद्या याच ठिकाणी मी इथं आत्मदहन करून घेणार.
बस सगळं सर्व कुटुंब आम्ही इथं आत्मदहन करून घेणार. मला न्याय पाहिजे, बाकी मला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही की मला हे करायचं. म्हणजे माझ्याकडे सर्व प्रकारचे पेपर आहे, त्या पेपरप्रमाणे तुम्ही हे करा. बाकी मला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही की हे करा. हे आमचे जागा मालक सर्व गुंड लोक आणून धमक्या देऊन आम्हाला जीवे मारण्याची धमकी देतात. हे करू आम्ही, तुम्हाला असं करू, तसं करू. काल रात्री अक्षरशः मी आलो तर ते मुलांकडे डायरेक्ट बंदुकी वगैरे सगळं कोयते बिते होते. याच्यावरती मी काहीच बोलणार नाही. मला फक्त न्याय पाहिजे. प्रशासनाने मदत केली तर ठीक, नाही तर मी याच्यानंतर आता वरच्या लेवलला SP office, SP office नाही तर मग पुढच्या लेवलला जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी करायचा प्रयत्न करेल. मिळाला न्याय तर ठीक, नाही तर आम्ही इथं आतमध्ये दहन करून घेतो. आमची सिन्नर न्यायालयामध्ये व निफाडला प्रांत ऑफिसला आमची ऑलरेडी केस चालू आहे. कुठल्याही प्रकारचा कोर्टाचा निकाल लागलेला नाही आहे. आणि हे न कुठल्याही म्हणजे डायरेक्ट असं तोडफोड करून सर्व हे अन्याय अत्याचार करत असेल तर मग हा कोर्टाचा अवमान आहे. तर आम्ही याच्यासाठी दाद मागतोय आणि आम्हाला न्याय मिळावा, बस माझी एवढीच विनंती फक्त.
जर मला न्याय, मी आता चौकडं जाणार आहे, जिथं मला न्याय मिळाला तर ठीक आहे, नाही मिळाला तर मी याच जागेवर आत्मदहन, सगळं कुटुंब, तिन्ही मुलं घेऊन इथंच आत्मदहन करणार आहे. हा.